नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमचे सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तरी शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय. जरा मी शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया व शेतकऱ्यांना व छोटे मोठे जे व्यापारी आले चोपडा मार्केटला, तर त्यांच्या बैलजोड्यांची किंमत वगैरे विचारू शेतकरी मित्रांनो. चला मग आता बघू चोपडा बाजार या ठिकाणी नवीन काय आलंय. बघू शकता मित्रांनो, बाजार वगैरे एकदम चांगला भरतोय आता. बघा मित्रांनो, बाजार वगैरे एकदम असा मोठा बाजार आहे, चोपडा बाजार. शेतकरी मित्रांनो, बाजार आता भरायला सुरुवात वगैरे झालेली आहे. मी तुम्हाला चोपडा बाजारामध्ये जे काही शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या जोड्यांची मी तुम्हाला किमती व संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. बघू शकता तुम्ही, मार्केटला आता सुरुवात वगैरे झालेली आहे. शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या, छोटे मोठे शेतकऱ्यांच्या जोड्यांची पण आपण संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ बघा मित्रांनो. ही पण एक जोडी, हिची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे आता भरायला सुरुवात झालेली आहे शेतकरी बांधवांनो. बघू शकता तुम्ही, ही एक जोड आहे. किती दात आहे जोड?
चार दात.
चार दात, सहा दात आहे क्या?
हाँ.
शेतकरी हो क्या आप?
हाँ.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. जात कोणती इसकी? मालवी आहे क्या? ऐसा आहे का? बघा मित्रांनो, माणसापेक्षा थोडी हायटेड जोडी मोठी आहे मित्रांनो. मोठ्या शेतकऱ्यांसाठी चांगली जोडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड पण पाहू शकता. चार दात आणि सहा दात जोडी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे. एक रिंगी एक शिंगी दिसते शेतकरी बांधवांनो. क्या किंमत बताई इसकी तुमने?
1.5 लाख.
1.5 लाख बताई क्या?
हाँ.
कम ज़्यादा हो जाएगा?
हाँ.
व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा क्या?
हाँ.
चालू है गाड़ी वक्कर को?
हाँ, चालू.
गॅरंटी मिलेंगी सब? बघा मित्रांनो, गॅरंटी भेटेल. शेतकऱ्याची जोड आहे. 1,50,000 रुपये किंमत सांगताय शेतकरी मित्रांनो ते. जोड बघा तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे. 1.5 लाखमध्ये कसं आहे, कमी जास्त होऊन जाईल म्हणे सांगताय ते. तसं तसं जोड वगैरे तुम्ही हातापायांमध्ये पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे. तर त्यांचा मोबाईल नंबर वगैरे आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचे नाव व संपूर्ण माहिती विचारू. कहाँ के रहने वाले हो दादा तुम? आड़ावत के हो क्या? शेतकरी हो क्या?
हाँ.
ऐसा क्या? नाम क्या है तुम्हारा?
कुंवर सिंह.
कुंवर सिंह पावरा.
हाँ.
ऐसा है क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
नहीं, मोबाईल नहीं.
मोबाईल नाही आहे क्या?
हाँ.
तर शेतकरी बांधवांनो, आदिवासी भाग, आदिवासी शेतकरी ते, त्यांच्याकडे मोबाईल नसल्यामुळे आपण त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे काही घेतलेलं नाही आहे. आडावतचे शेतकरी आहे म्हणे ते. म्हणे जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही आडावत वगैरे जाऊन बैलजोडी खरेदी करू शकता. पहा तुम्ही जोड वगैरे, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. त्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवलेली आहे. तुम्हारी क्या है जोड भी?
हाँ.
ऐसा क्या? क्या कीमत है इसकी?
इनके एक बीस.
1,20,000 है क्या?
हाँ.
ऐसा है क्या? कोण मालवी है क्या? मालवी जोडी?
गावरान.
गावरान आहे क्या? बघा मित्रांनो, गावरान जातीची बैलजोडी आहे, म्हणजे आपल्या साध्या भाषेमध्ये गावठी बैलजोडी असं म्हणतात तिला. तर बघू शकता तुम्ही, छोट्या मापाची जोडी आहे. 1,20,000 रुपये किंमत सांगता येते. कारण कसं आहे शेतकरी मित्रांनो, जी जोड तुम्हाला पहिले सीजननुसार 90,000, 70,000, 80,000ला भेटत असेल, तर आता सीजन असल्यामुळे ती जोडची किंमत तुम्हाला कमीत कमी म्हणजे 1,20,000, 1,30,000 अशी किमती गेलेले आहे मित्रांनो बैलजोडीच्या. आणि आता कसं आहे, सीजन लागल्यामुळे जोड्यांच्या किमती वगैरे एकदम तेजीवर गेलेले आहे. 1,20,000मध्ये कमी जास्त होऊन जाईल का?
हो.
हो जाएगा. शेतकरी हो आप?
हाँ.
कहाँ के रहने वाले हो?
उनक देव.
उनप देव की हो क्या? मोबाईल नंबर तुम्हारे पास?
हाँ, नंबर.
बोलो मोबाईल नंबर. बघा मित्रांनो, आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ. उनपदेव आळावत, आपला आळावतच्या साईडला एक गाव आहे. त्या तिकडच्या साईडचे शेतकरी मित्रांनो ते. चोपड्या तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी मित्रांनो ते. पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे. कितने दात आहे जोड?
अरे, पूरा ही है.
दांत में पूरा हो गया है. चालू है काम में सब?
पूरा उबाटे आकल.
पूरा.
दिन भर आकल उबाटे.
बोला मोबाईल नंबर सर.
मोबाईल नंबर
चला ठीक आहे, जाऊ द्या. मोबाईल नंबर नसल्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण आहे का? बोला तर बरं.
ये नंबर पूरा काम में आकल.
बघा मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर वगैरे आपण घेतोय चॅनलच्या माध्यमातून. 9272052542 हा मोबाईल नंबर शेतकरी मित्रांनो त्यांच्यावाला. नाव काय सांगितलं तुमचं?
शांतीलाल.
शांतीलाल पावरा का?
हाँ.
बघा मित्रांनो, शांतीलाल पावरा म्हणून ते दादा, ते 1,20,000 रुपये किंमत सांगता ही जोडचे. बघू शकता तुम्ही, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल, कारण की सांगायचा रेट असतो हा, कारण की डायरेक्ट दिलेले असा काही रेट नसतो. कारण की मार्केटमध्ये या, त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यानंतर बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. बघा तुम्ही, जोड्या वगैरे एकदम यावेळेला चांगले जोडे आलेले मित्रांनो चोपडा बैल बाजार या ठिकाणी. ही पण एक जोड दिसते मित्रांनो खिल्लार जातीची. प्रकाश पारदी यांची जोड आहे मित्रांनो. ते चोपड्या तालुक्यातील व्यापारी मित्रांनो, ते छोटे व्यापारी. नेहमी त्यांच्याकडे बैलजोडी असते मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आपले प्रकाश दादा पारदी यांची जोड आहे मित्रांनो हे. किती दाते प्रकाश दादा? दाताला पूर्ण झाले का? असं का? चालू आहे कामाला?
फुल कामाला उभं.
असं का? आजची खरेदी कुठली होती आपली?
भाऊ, आजची खरेदी पाडातली.
पहाडमधली होती का? बघा मित्रांनो, MP साईडची खरेदी होती दादा त्यांची. काय किंमत लावली प्रकाश दादा?
70 आहे.
70,000 आहे का? कमी कमी जास्त होऊन गेली व्यवहारमध्ये. असं का? बघा मित्रांनो, जोड चांगली आहे, गावरान जोड आहे खिल्लारमध्ये. 70,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो ते. व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त.
मारा ते गरीब आहे.
कामाला संपूर्ण चालू आहे. मार्का बशा पड्याचे संपूर्ण मालक, फुल गॅरंटी राहणार. बघा मित्रांनो, मार्क्या बशा पड्याचे संपूर्ण मालक राहणार ते. नेहमीचे व्यापारी, छोटे व्यापारी मित्रांनो आपल्या तालुक्यातील. बघू शकता, जोड पण चांगली त्यांच्याकडे. त्यांना खाऊ घातल्यानंतर असे एक नंबर बनतील मित्रांनो ते. बघू शकता तुम्ही. किती जोडे आपल्याकडे आज? दोन जोडे आहे का? बघू शकता मित्रांनो, आपण तुम्हाला बाकी जे काही शेतकरी वगैरे असतील त्यांच्या पण जोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. नंबर आहे का भाऊ? बोला.
8888 35633.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर प्रकाश दादा पारदी यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करून तुम्ही जोडी वगैरे खरेदी करू शकता. तसंच जोड वगैरे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड दाखवलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी छोटे छोटे पण गोरे दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता, ही पण एक जोड आहे मित्रांनो. हिची पण मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. जोड वगैरे बघा, खात्री करा, त्याच्यानंतर खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. क्या किंमत बताई इसकी?
क्या किंमत आहे भैया?
60,000.
60,000 आहे का? बघा मित्रांनो, छोटे छोटे गोरे आहे, 60,000 रुपये किंमत सांगताय ते शेतकरी. पहाड भागातील शेतकरी ते. कुठले राहणार आहे? आळावचे आहे का? आळावचे आहे मित्रांनो ते. आपले इथले चोपड्या तालुक्यातील ग्रामीण भागातील एक गाव आहे, तिथले ते राहणार आहे. कितने दात आहे दादा? छे छे दात आहे क्या? काम में चालू आहे सब? बघा मित्रांनो, कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे, गॅरंटी देत आहे ते. 60,000मध्ये कमी जास्त होऊन जाईल काही? होऊन जाएगा. बघा शेतकरी बांधवांनो, 60,000 रुपयामध्ये पण कमी जास्त होऊन जाईल. कारण की कसं आहे, सांगायच्या रेट असतो 70,000, 80,000, 90,000, तर त्यांनी तसा 60,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. समक्ष शेतकरी आल्यावर व्यवहारमध्ये कमी जास्त होतं मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवलेले आहे. नाम काय आहे तुम्हाला?
सुभाष.
सुभाष पावरा के?
बारेला.
बारेला, आळावच्चे राहणार आहे. मोबाईल नंबर तुमच्याकडे?
77.
77.
0.
0.
999 27.
999 27.
92.
92. मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर एकवेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा. जोड पण चांगली, 60,000 रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो त्यांनी. बघा, आता तुम्हाला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकी छोटे शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवतो आपण. बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे भरलेला आहे मित्रांनो आता. बघू शकता तुम्ही, एक जोडे शेतकरी मित्रांनो. किती दात आहे दादा? पूर्ण झाले का दाताला? चालू आहे कामाला? दाताला पूर्ण झाला आहे शेतकरी मित्रांनो. पाहू शकता, जेव्हा चांगला बैल आहे. काय किंमत लावली दोघांची दादा? शेतकरी दात वगैरे पाहताय मित्रांनो. आता कसं आहे, बाजार एकदम मोठा भरायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण झाले का दाताला?
हा.
काय किंमत लावली जोडीची?
जोडीचे 55.
55,000 रुपये किंमत आहे. बघा मित्रांनो, 55,000 रुपये किंमत सांगताय जोडीचे. जोड बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे. एक नंबर जोडी शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, चांगली जोड आहे, खात्रीची जोड आहे, व्यापारीची जोड आहे मित्रांनो. जे म्हणजे शेतकरी बाजारात जे छोटे छोटे व्यापारी येतात ना शेतकरी मित्रांनो, आपण त्यांच्या जोड्या तुम्हाला दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नाव काय तुमचं काका?
नंदू भाऊ आडगाव.
नंदू भाऊ गवडी का?
हा.
गवडी का?
पाटील.
नंदू भाऊ पाटील. मित्रांनो, आळगावचे राहणारे व्यापारी. मोबाईल नंबर नंदू दादा?
हा.
बोला बरं.
9325.
9325.
6734.
हा.
93.
93. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर नंदू दादांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही जोडी खरेदी करू शकता. 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मित्रांनो. जोड बघू शकता, दाताला पूर्ण झाली आहे म्हणे, कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे. पाहू शकता जोड वगैरे. तसंच मी तुम्हाला छोटे मोठे जे शेतकरी असतील तर त्यांच्या पण जोड्या दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा मित्रांनो, आता कसं आहे, मार्केट एकदम चांगलं भरायला सुरुवात झालेली आहे. नमस्कार राहुल दादा.
नमस्कार, नमस्कार.
किती जोडे आहे आपल्याकडे आज?
आपल्याकडे पाच बैल आहे दादा.
पाच बैल आहे का? खरेदी कुठली होती आपली?
वैजापूर.
वैजापूरची होती का? कसं आहे बाजार वगैरे आजच्या?
आज तर काय थोडं मीडियम वाटतंय का.
असं आहे का? आता चालू होईल बारे. आता बारे 8:30 9 वाजता आहे.
8:30.
आपला बाजार कसं चोपड्याच्या 10 वाजेनंतर चांगला उठतो.
वाजेनंतर.
म्हणजे ही माळवी आहे का जोडी?
हो, माळवी गाव.
बघा मित्रांनो, जोड वगैरे. सोडा बरं तिला. बघा मित्रांनो, जोड वगैरे चांगली आहे एकदम. माळवी जोडी आहे. जोडी पण एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे शेतकरी मित्रांनो.
आपले दीपेश भाऊ, राहुल दादा सोनवणे यांची जोडी मित्रांनो, ते पाहू शकता तुम्ही. किती दात आहे दादा ही?
करदात.
करदात आहे का दाताला?
हो.
बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे. एकच नंबर अशी क्वालिटीची बैल जोडी आहे मित्रांनो. चालू आहे कामाला संपूर्ण? असं आहे का?
4 दिवस आकलून पैसे.
असं आहे का? किंमत काय लावली हिची?
75,000.
75,000 रुपये. होऊन जाईल कमी जास्त व्यवहारमध्ये?
हो.
बघा मित्रांनो, कसं आहे, 75,000 रुपये किंमत लावलेली आहे. कारण की सांगायचा रेट असतो शेतकरी मित्रांनो तो. कारण की व्यवहारमध्ये कसं आहे, एक शेतकरीचे बोलणं आणि एक व्यापारीच्या बोलण्यामध्ये दोन शब्दात म्हणजे व्यवहार होतो शेतकरी मित्रांनो. कारण की सांगायचे रेट या. जोड फुल करंट आहे मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी घेतील ते. मार्के भाज्या पड्याचे मालक असतात मित्रांनो ते. आपले तालुक्यातील व्यापारी मित्रांनो ते छोटे. तर अजून एक जोड कुठे?
हा. या इकडे मग.
नागोर आहे काही?
हा, हे पंजाब.
बघा मित्रांनो, पंजाब जातीची बैलजोडी, मोठ्या मापाची बैलजोडी, थोडी छोट्या मापाची जोडी मित्रांनो. मीडियम शेतकऱ्यांसाठी चांगली जोडी मित्रांनो. किती दात आहे दोघं तर?
सहा सहा दात.
सहा सहा दात आहे का? बघा मित्रांनो, सहा सहा दात गोरे. वासरं वगैरे पाहू शकता तुम्ही, वासरं एकदम चांगले आहे मित्रांनो. तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण वासरं दाखवलेले आहे शेतकरी मित्रांनो. काय किंमत लावली मग यांची राहुल दादा?
यांची सांगायला 55.
सांगायला 55 आहे का?
हो.
होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त?
कमी जास्त.
हे आता चालू आहे का गाड्या वखरीला?
वखरला बी चालू आहे, हलकं काम.
हलका काम.
बरं.
हा, म्हणजे त्यांना थोडं शिकवावं लागेल म्हणजे, कारण की कसं सांगून मोकळं म्हणजे शेतकरीला नंतर फसवायचं काम नाही आपल्याकडे. बघा मित्रांनो, एवढा एकदम भरोसाचे व्यापारी आपले ते, एकदम चांगला भरोसा देत आहे ते. दाताला सहा सहा आहे. तर मोठ्या मापाच्या बैलची काय किंमत लावली?
35,000.
35,000 आहे का?
हो.
किती दात आहे तो?
करदात.
दाताला करदात करतोय. याची संपूर्ण गॅरंटी भेटेल का डायरेक्ट?
4 दिवस आकलून पैसे.
4 दिवस बैलजोडी हाकलून पैसे. तर मोबाईल नंबर द्या बरं राहुल दादा.
8767993802.
राहुल दादा सोनवणे, आंबाडे.
आंबाडे.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर राहुल दादा सोनवणे यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. नेहमीचे व्यापारी आहे. या जोडीची किंमत पण त्यांनी सांगितलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी संपूर्ण जोड दाखवलेली. पंजाब जातीची बैलजोडी आहे शेतकरी मित्रांनो. जोड एकदम चांगली आहे आणि ती पण एक जोडी दाखवलेली मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. 75,000 रुपये किंमत सांगायची होती तिची, त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल म्हणे. तसंच आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडला असेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसंच जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.